लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अज्ञात कारणातून सातपूर परिसरातील प्रबुद्ध नगरमधील नववीच्या वर्गात शिकणाऱ्या एका अल्पवयीन मुलाने राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. साहिल संदीप पगारे असे या मयत झालेल्या मुलाचे नाव असून तो सातपूरमधील महालक्ष्मी चौकात राहत होता. तो 14 वर्षांचा होता. या घटनेनं सातपूरच्या प्रबुद्ध नगर परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. साहिलने अशा प्रकारचे टोकाचे पाऊल का उचलले याचा तपास आता सातपूर पोलिसांकडून केला जातोय. गरीब कुटुंबातील साहिल हा नववीच्या वर्गात शिक्षण घेत होता. वडील कामानिमित्त घराबाहेर गेलेले होते, तर आई नेहमीप्रमाणे घराजवळ लहानशा टपरीवर किराणा वस्तूची विक्री करत होती. याचवेळी मंगळवारी 9 तारखेला सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास कमरेच्या पट्ट्यानं घरातील लोखंडी पाईपच्या साहाय्यानं साहिलनं गळफास घेतला. त्याने दरवाजा आतून कडी लावून बंद केलेला होता. काही वेळानंतर ही बाब कुटुंबियांच्या लक्षात आली, तेव्हा त्यांनी आरडाओरडा करत तात्काळ साहिलला खाली उतरवून शासकीय जिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकारी यांनी तपासून त्यास मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच उपनिरीक्षक अश्विनी उबाळे, पोलीस नाईक गणेश घारे यांनी घटनास्थळी तातडीनं धाव घेतली. त्यांनी आजूबाजूला आणि नातेवाईकांकडे चौकशी केली, मात्र साहिलच्या आत्महत्येमागील नेमके कारण अद्याप पुढे आलेले नाही. पोलिसांनी त्याचे शाळेचे दप्तर आणि इतर शालेय साहित्य तपासले. त्यामध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारचे आक्षेपार्ह लिखाण किंवा चिठ्ठी वगैरे सापडली नसल्याचं सातपूर पोलिसांनी सांगितलेलं आहे. याबाबत अधिक तपास पोलीस नाईक गणेश घारे करत आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.